नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र दिनी स्वच्छ बाजार आवार अभियानाचा शुभारंभ, शेतकरी माहिती ध्वनिक्षेपण व भोजनालयाचेही उद्घाटन. लाखांदूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून राज्याचे मुख्यमंत्री यांच्या 100 दिवसाच्या कृती आराखड्यानुसार स्वच्छ बाजार आवार अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. तर यावेळी पाहुण्यांच्या हस्ते शेतकरी माहिती ध्वनिक्षेपण व भोजनालयाचे उद्घाटन करण्यात आले. प्रारंभी महाराष्ट्र दिनानिमित्त कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी बाजार समितीचे सर्व संचालक उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्या 100 दिवसाच्या कृती आराखड्यानुसार स्वच्छ बाजार आवार अंतर्गत लाखांदूर कृषी उत्पन्न बाजार समितीत स्वच्छ बाजार आवार अभियानाचा शुभारंभ नगराध्यक्ष विनोद ठाकरे, पोलीस निरीक्षक सचिन पवार, बाजार समितीचे सभापती डॉक्टर सुरेश ब्राह्मणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी उपस्थित सर्व संचालक व प्रमुख पाहुण्यांनी हातात झाडू घेऊन बाजार समितीचा आवार स्वच्छ केला. यासोबतच शेतकरी माहिती ध्वनिक्षेपण तसेच शेतकरी भोजनालयाचे उद्घाटन पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले.